नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया.
घटक 8, उपघटक 4, मूल्यमापनाची साधने. तोंडी, प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेद्वारे आपल्याला प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या काही क्षमतांचे संख्यात्मक मापन करता येते. गुणात्मक मापनासाठी गुणात्मक साधनांचा विचार करावा लागतो. उदाहरणार्थ मुलाखत, प्रश्नावली, पडताळी सूची, पदनिश्चयन श्रेणी, ओळखा बरे हे तंत्र, नामनिर्देशन तंत्र इत्यादी साधनांचा वापर करावा लागतो. या साधनांविषयीची माहिती आपण थोडक्यात घेऊया. पहिला आहे तोंडी परीक्षा. यामध्ये विद्यार्थी भाषा कशी लिहितात हे पाहणे तितकेच महत्त्वाचे असते, तितकेच ते भाषा कशी बोलतात हेही पाहणी करण्याची आवश्यकता असते. म्हणून लेखी परीक्षेच्या जोडीला तोंडी परीक्षाही घेण्यात यावी. लेखी परीक्षेच्या माध्यमातून ज्या गोष्टींचे मूल्यमापन सहजासहजी होऊ शकत नाही, त्या घटकांचे मूल्यमापन तोंडी परीक्षेच्या साधनामुळे सहजपणे करता येते. विद्यार्थ्यांचे शब्दोच्चार, वाचन, पाठांतर, काव्यवाचन, वक्तृत्व, नाट्यीकरण इत्यादी कौशल्यांची चाचणी घेण्यासाठी तोंडी परीक्षेसारखे दुसरे साधन नाही. भाषण, वाचन व पाठांतर या घटकांचा सविस्तर विचार करून तोंडी परीक्षेचे नियोजन करता येईल. वक्तृत्व कौशल्यासाठी पुढीलप्रमाणे सूची करता येईल. वक्तृत्वमध्ये न घाबरता भाषण करतो, बोलण्यास सहजता असते, भाषा चांगली असते, आशयानुसार आवाजात चढ उतार करतो, भाषणाचा प्रारंभ तसेच शेवट परिणामकारक करतो, शैली आकर्षक व प्रभावी असते, भाषण कंटाळवाणे होत नाही, श्रोत्यांवर चांगला परिणाम होतो. वरील यादीमधील आवश्यक वाटल्यास आणखी काही वर्तन विशेषाचा भर घालता येईल. वरील यादीमध्ये आवश्यक वाटल्यास आणखी काही गोष्टींचा भर घालून वाचन कौशल्याच्या बाबतीतही असे वर्तन प्रकार निश्चित करता येतील. त्या आधारे मूल्यमापन होऊ शकेल. वाचन, भाषण, पाठांतर इत्यादी कौशल्यांचे मूल्यमापन तोंडी परीक्षेद्वारेच करावे लागेल. मराठी विषयाच्या घटक चाचणीसाठी काही प्रश्न आपण घेऊ शकतो. एका घटकाचे अध्यापन पूर्ण झाल्यावर त्या घटकावर आधारित घटक चाचणी घेतली जाते. घटक चाचणी विविध प्रकारचे प्रश्न समाविष्ट असतात, ते पुढीलप्रमाणे. येथे पहा, प्रश्न प्रकार दिलेले आहेत.
त्यामध्ये निबंध वजा प्रश्न आणि वस्तुनिष्ठ प्रश्न हे मुख्य प्रकार येतात. निबंध वजा प्रश्नामध्ये दीर्घोत्तरी प्रश्न आणि लघुत्तरी प्रश्न असे प्रकार येतील आणि वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये पूर्ती प्रश्न, द्विपर्यायी प्रश्न, बहुपर्यायी प्रश्न, जोड्या लावणे, अर्थाविष्कार करणारे प्रश्न याप्रमाणे प्रश्न प्रकार येऊ शकतील. दुसरा मुद्दा, त्यातील दीर्घोत्तरी प्रश्नांविषयी माहिती घेऊया. विद्यार्थ्यांचे लेखन कौशल्य पाहावयाचे असते तेव्हाच दीर्घोत्तरी किंवा निबंध वजा प्रश्नांचा वापर करावा लागतो. साधारणपणे या प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे 8 ते 20 ओळीत असतात. दीर्घोत्तरी प्रश्नांच्या उत्तरातून विद्यार्थ्यांनी केलेली शब्दांची निवड, वाक्यरचना, परिच्छेद लेखन, भाषाशैली, भाषाशुद्धता, वाक्प्रचार व म्हणी यांचा उपयोग, भाषिक कौशल्य इत्यादींचे मूल्यमापन करता येते. या प्रश्नांच्या आधारे मजकुराचे संकलन करून सारांशसुद्धा तयार करणे इत्यादी गोष्टी करण्याची सवय विद्यार्थ्यांना लागते. या प्रश्नांचे फायदे आहेत की तसेच तोटेही आहेत. विद्यार्थी अंदाजाने उत्तर लिहितात. नेमके उत्तर न लिहिता आजूबाजूचा मजकूर जास्त लिहितात. त्याचबरोबर उत्तराची लांबी पाहून गुण दिले जातात. हस्ताक्षरासारख्या किरकोळ गोष्टींना महत्त्व दिले जाते. प्रश्नांच्या गुणदानात व्यक्तिनिष्ठता येण्याची आवश्यकता फार असते. तरी देखील विद्यार्थ्यांचे विचार, क्षमता, कल्पना व कौशल्यांचे मूल्यमापन करण्यास दीर्घोत्तरी प्रश्नासारखे दुसरे साधन नाही, हेही ध्यानात ठेवावे लागेल. दीर्घोत्तरी प्रश्नांची काही उदाहरणे पाहूया. उदाहरणार्थ 1. सालकर पाड्यातील घरांचे वर्णन करा. हा प्रश्न इयत्ता 8वीतील पाड्यावरचा चहा या पाठातील आहे. 2. लेखकाचे ज्ञान संपादनाची कोणती साधने सांगितलेली आहे व का? हा प्रश्नसुद्धा इयत्ता 8वीतील वाचन या पाठावरील आहे. कलाधोबीनीचे व्यक्तिचित्र तुमच्या शब्दात लिहा. इयत्ता 9वी निर्धार पाठातील. मामा आणि चंपा यांच्यातील झुंजीचे वर्णन करा. हा धडा पिंजऱ्यातील झुंज हा इयत्ता 9वीतील धडा आहे. मयसभेच्या नाट्यपूर्ण प्रसंगाचे वर्णन कवी श्रीधराने कसे केलेले आहे? इयत्ता 11वीमधील मयसभा दर्शन या पाठाचे हा प्रश्न आहे. दादूचे व्यक्तिचित्र तुमच्या शब्दात रेखाटा. इयत्ता 5वीमधील दादू या पाठातील हा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा पाहूया, लघुत्तरी प्रश्न. सामान्यपणे ज्या प्रश्नांची उत्तरे 7-8 वाक्यात देता येतात अशा प्रश्नांना लघुत्तरी प्रश्न म्हणतात. लघुत्तरी प्रश्न प्रकार थोडक्यात उत्तरे लिहा, टिपा द्या व कारणे द्या.
संदर्भासह स्पष्टीकरण करा अशा स्वरूपाचे प्रश्न विचारता येतात. या प्रकारच्या प्रश्नात फारशी संदिग्धता असत नाही. त्यामुळे मूल्यमापन वस्तुनिष्ठ होण्याची मदत होते. तरीदेखील विद्यार्थी दीर्घोत्तरी प्रश्नांप्रमाणे संदिग्ध उत्तरं लिहितातच. ही मोघम उत्तरे लिहिताना त्यात व्यक्तिनिष्ठता येतेच. लघुत्तरी प्रश्नांची काही उदाहरणे पाहूया. उदाहरणार्थ, आईच्या वाढदिवसाला भेट देण्यासाठी रेखाने काय केले? इयत्ता पाचवीमधील रोजनिशी या पाठातील हा प्रश्न आहे. लक्ष्मीबाईंनी देवगुणी लक्ष्मी असे का म्हणतात? इयत्ता सहावीमधील देवगुणी लक्ष्मी या पाठातील हा प्रश्न आहे. डॉल्फिन व माणूस यांच्यात कोणकोणत्या बाबतीत साम्य आहे? इयत्ता सातवीमधील डॉल्फिन या पाठातील हा प्रश्न प्रकार आहे. अश्विन महिन्यात निसर्गाचे वर्णन कोणत्या प्रकारे करण्यात आलेले आहे? इयत्ता आठवी आला अश्विन अश्विन. परमेश्वराची प्राप्ती भक्तिभावनेच्या आधारे कशी करता येते असे चोखोबा म्हणतात. इयत्ता अकरावीमधील अभंगवाणी यातील हा प्रश्न प्रकार आहे. वस्तुनिष्ठ प्रश्न पाहूया. ज्या प्रश्नांचे उत्तर निश्चित स्वरूपाचे असते, कोणत्याही व्यक्तीने तपासले तर उत्तराबाबत मतभिन्नता याला वाव नसतो, अशा प्रश्नांना व्यक्तिनिष्ठ प्रश्न असे म्हणतात. वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरे केवळ एक दोन शब्दात देता येतात. उत्तरे तपासताना परीक्षकावर हस्ताक्षर, शैली यासारख्या अन्य घटकांचा प्रभाव पडत नाही. परंतु वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या मदतीने तुलना करणे, अनुमापन करणे इत्यादींचे क्षमतांचे मापन करणे कठीण जाते. विद्यार्थी होय, नाही, बरोबर, चूक अशा प्रकारची उत्तरे अंदाजे लिहितात. या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारता येतील. उदाहरणार्थ, एका वाक्यात उत्तरे द्या. त्यामध्ये धरणीचा पती कोण? पर्यावरण म्हणजे काय? प्रश्न गाळलेल्या जागा भरा. यामध्ये बाजी डॅश झाले होते. बळीला पाहण्यासाठी दौलतचे मन डॅश झाले होते. बहुपर्यायी उत्तरे असलेली प्रश्नसुद्धा येथे घालता येतील, ज्यामध्ये जोड्या लावा हा प्रश्न प्रकार येऊ शकतो. त्याचबरोबर खालील वाक्ये कोणी कोणास म्हटलेली आहे हा प्रश्न प्रकार येऊ शकतो. यामध्ये कुठे गेली निघालीस ग, दुसरा आहे, माझी अडाणी पत्नी पण तिनेही इतके औदार्य दाखवावे ना, या प्रकारचे वस्तुनिष्ठ प्रश्न देता येतील. घटक चाचणी यामध्ये मराठीच्या पाठ्यपुस्तकातील एकसंध असलेले पाठ्यांश, उपघटक एकत्रित करून त्यावर आधारित घटक चाचणी घेणे संयुक्तिक ठरेल. प्रत्येक घटक शिकवून झाल्यावर विद्यार्थ्यांना तो कितपत समजला, उद्दिष्टे कितपत साध्य झाली यासाठी घटक चाचणी घ्यावी लागते. घटक चाचणी तयार करताना उद्दिष्टे कोणकोणती असतात, त्यांना देण्यात येणारे महत्त्व, विविध उपघटकांना दिले जाणारे महत्त्व, प्रश्नांचे स्वरूप, काठिण्य पातळी यांचा विचार करावा लागतो. घटक चाचणी तयार करताना उद्दिष्टानुसार गुणविभागणी दर्शविणारा तक्ता, उपघटकानुसार गुणविभागणी दर्शविणारा तक्ता व प्रश्न प्रकारानुसार गुणविभागणी दर्शविणारा तक्ता तयार करून नंतर तिन्हींचा एकत्रित संविधान तक्ता तयार करावा लागतो. उदाहरणासाठी इयत्ता 9वीसाठी वैचारिक लेख या घटकावर घटक चाचणी तयार केली आहे. दुसरा मुद्दा आहे मुलाखत. विद्यार्थ्यांच्या मनात काय आहे, त्याला काय वाटते इत्यादी माहिती मुलाखतीमधून मिळते. मुलाखतीत दोन्ही बाजूंनी माहितीची देवाणघेवाण होते. वैयक्तिक बाबींची माहिती घेण्यासाठी मुलाखती उपयुक्त ठरतात. यामुळे विद्यार्थ्यांचे सूक्ष्म निरीक्षण करता येते. विद्यार्थ्याला आपली समस्या सोडविण्यासाठी चालना देता येते. तसेच विद्यार्थ्यांकडून बरीच विश्वसनीयतासुद्धा माहिती मिळते. प्रश्नावली पाहूया. विद्यार्थ्यांमध्ये माहिती मिळविण्याचे हेही एक साधन आहे. विद्यार्थ्यांच्या कोणत्या अंगांचे मापन करायचे आहे हे ठरवून प्रश्न तयार केले जातात. प्रश्नावलीद्वारे विद्यार्थ्यांना कोणकोणत्या मार्गदर्शनाची जरुरी आहे, विद्यार्थ्यांच्या नेमक्या अडचणी कोणत्या आहेत हे समजते. अभिरुचीविषयी माहिती मिळवता येते. अभ्यासक्रम, शाळेतील अवांतर वाचन, अवांतर माहितीसुद्धा याप्रमाणे मिळवता येते. अवांतर उपक्रम, अध्ययनविषयक सवयी, वर्ग अध्यापन या सर्वांच्याच सुधारणेच्या दृष्टीने फेरविचार करण्यास मदत होते. पुढचा मुद्दा पाहूया, पडताळा सूची. विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट गुण, पात्रता, कौशल्य, अपेक्षित वर्तन इत्यादी आढळतात की नाही हे पडताळा सूचीतील विधानावरून पडताळता येते. निरीक्षणावर आधारित असे साधन आहे. पडताळा सूचीमध्ये काही विधाने दिलेली असतात. अपेक्षित गुण, कौशल्ये विद्यार्थ्यात असतील तर बरोबर अशी खूण केली जाते आणि नसतील तर चूक अशी खूण केली जाते.
ज्यामुळे विद्यार्थ्यांची त्या विषयातील प्रगती किंवा मागासलेपणा लक्षात येतो. अभ्यासविषयक सवयींचा पडताळणी सूची याप्रमाणे करता येईल. गृहपाठ वेळेवर करतो का? लिहिताना खाडाखोड करत नाही. वाचनासाठी मनन करतो. संदर्भ पुस्तकांचा उपयोग करतो. दुसऱ्याच्या मदतीशिवाय अभ्यास करतो. यामध्ये विद्यार्थ्यांची नावे या लिहून पुढे आपण चूक बरोबर अशी खूण करू शकतो. पदनिश्चयन श्रेणी हे देखील निरीक्षण तंत्रच आहे. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या गुणांचे मूल्यमापन करण्यासाठी या साधनांचा उपयोग केला जातो. विद्यार्थ्यांच्या वागणुकीचे निरीक्षण करून श्रेणी ठरविता येते. उदाहरणार्थ येथे पहा, पदनिश्चयन तक्ता तयार करून दिलेला आहे. विद्यार्थी कार्यक्रमात किती प्रमाणात भाग घेतो? कधीही नाही, क्वचित, कधी कधी, अनेक वेळा, नेहमी याप्रमाणे पदनिश्चयन तक्ता तयार करता येतो. ओळखा बरे हे तंत्र आपण पाहूया. या तंत्रात काही विधाने दिलेली असतात. वर्गातील मुलांना लागू पडेल असे वर्णन प्रत्येक विधानामध्ये केलेले असते. या वर्णनामध्ये जी मुले असतील त्यांची नावे त्या विधानापुढे लिहावयाची असतात. ह्यावरून शिक्षिकेला दिसतो तसा तो विद्यार्थी आहे वा नाही हे आजमाविता येते. अनेक मुलांना दिल्यामुळे निष्कर्ष वैध व विश्वसनीयता येऊ शकतात. विद्यार्थ्यांच्या गटाचे स्थान समजते. उदाहरणार्थ, वर्गात प्रश्न विचारला की सतत हात वर करणारा विद्यार्थी, वर्गात सतत उशिरा येणारा, वर्गात समायोजन साधणारा, वर्गात नेहमी शेवटी बसणारा याप्रमाणे ही ओळखा बरे तंत्र वापरू शकतो. नामनिर्देशक तंत्र. एखाद्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत त्याच्या मित्रांना काय वाटते ते ओळखा बरे या तंत्राच्या साहाय्याने समजू शकते. पण एखाद्या वर्गात भिन्न भिन्न गट निर्माण झालेले असतील तर त्या प्रत्येक गटात निरनिराळ्या विद्यार्थ्यांची स्थानं कोणते आहे याचा बोध या तंत्राने होतो. जसे शाळेच्या शैक्षणिक सहलीसाठी समित्या गठीत करावयाच्या आहेत. या समितीवर तुमच्याबरोबर कोणत्या मुलांनी काम करावे लागेल असे वाटते त्यांची 3 नावे क्रमाने लिहा. ज्यांच्यामुळे काम करण्याची तुमची इच्छा नाही त्यांची नावेसुद्धा स्वतंत्र दिलेल्या कोणताही आक्षेप घेतला जाणार नाही. याप्रमाणे विद्यार्थ्यांकडून नावे लिहून घ्यावी. मला पुढील विद्यार्थ्यांबरोबर काम करणे आवडते आणि खाली आहे मला पुढील विद्यार्थ्यांसोबत काम करणे आवडत नाही.
ही सर्व माहिती संकलित करून नंतर त्यांचे पृथक्करण करून विद्यार्थ्यांद्वारे ही माहिती स्पष्ट करता येते. याला सामाजिक मूल्यमापन आलेख असे म्हणतात. यामुळे समस्याप्रधान एखादा विद्यार्थी आढळला तर शिक्षिका त्याला सहाय्य करू शकतील व त्याची समायोजन क्षमता वाढविण्याच्या दृष्टीने काही उपयोजनात्मक उपाययोजना करता येतील.